कोगनोळी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पथसंचलन. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोगनोळी, तालुका निपाणी येथे पोलीस व सैन्य दलातील जवानांच्या वतीने पथसंचलन केले. ग्रामदैवत अंबिका मंदिराजवळ दिलीप पाटील, संजय डूम, संजय पाटील, कुमार पाटील व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पोलीस अधिकारी व सैन्यदलातील अधिकारी यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना BS Talwar म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, निर्भयपणे मतदारांना मतदान करता यावे, कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी गावकऱ्यांनी पोलीस प्रशासन व सैन्यदलातील जवानांना सहकार्य करण्याचे आवाहन केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक, किल्ला विभाग, मगदुम गल्ली, माळी गल्ली, चव्हाण गल्ली, भगवा रक्षक चौक, गायकवाड गल्ली, संत पूर्णानंद महाराज मठ, मुस्लिम गल्ली, मेन रोड, मुख्य बस स्थानक यासह अन्य गावातील गल्लीबोळात पथसंचलन केले. यावेळी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी, कोगनोळी पोलीस स्टेशनचे बीट हवालदार शिवप्रसाद किवडण्णावर यांच्यासह अन्य पोलीस अधिकारी, सैन्य दलातील अधिकारी, जवान उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.